अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शेकाप माणगावमध्ये स्वबळावर निवडणूक लढविणार शेकाप नेते निजाम फोफलुनकर. शेकाप लालबावटा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर फडकेल. 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार. राज्यात 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असल्याचं निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्व पक्ष आणि उमेदवार तयारीला लागलेत. सर्व पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून माणगाव तालुक्यात शेतकरी कामगार पक्ष स्वबळावर निवडणूक लढविणार असल्याचे शेकाप नेते निजाम फोफलुनकर यांनी जाहीर केले. यावेळी निजाम फोफलुनकर पुढे म्हणाले की शेकाप सर्वेसर्वा जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेकापने माणगाव तालुक्यात निवडणुकीसाठी पूर्णपणे तयारी केली असून मोर्बा आणि तळाशे जिल्हा परिषद गणाचे उमेदवार देखील ठरले आहेत. शेकाप जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक पूर्ण ताकदीने लढविणार असून शेकापचा लाल बावटा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर फडकेल. या निवडणुकीसाठी शेकाप कार्यकर्ते सज्ज असून शेकाप पक्षाला सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन देखील यावेळी निजाम फोफलुनकर यांनी केलंय. गेल्या अनेक वर्षे शेकाप पक्षाचे माणगाव तालुक्यात वर्चस्व राहिलंय. शेकाप पक्षाच्या माध्यमातून तालुक्यात कोट्यवधी रुपयांची विकास कामे करण्यात आली आहे. विशेष करून मोरबा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध शेकाप लढत चुरशीची होणार आहे. युवा अध्यक्ष स्वप्नील दसवते यांच्या मार्गदर्शनाखाली शेकाप येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत नक्कीच यश मिळवेल असा विश्वास शेकाप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. Swaraj Darshan न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.
कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी हातभार लावून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार कसे विजयी होतील हे सर्वांनी खात्री बाळगून काळजीपूर्वक काम करावा अशी मी सगळ्यांकडे नम्र विनंती बाळगतो आणि माझे शब्द.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.